काय चापती तू? हा
अहो आवरून राहिले आता त्यांचं.
आवरताना तर काही दिसली नाही, नुसतंच हात लावित होती त्याला. आणि वय का काय का निके, तू आज हे कपडे घातले हा? खेड्यापाड्या गावात असे लोक चार लोक नाव ठेवते ना मला.
अहो आत्या तुम्हाला तर माहिती आहे माझं नवीन लग्न झालंय, मला सवय नाही ना साडीची.
नवीन लग्न झालं, साडीची सवय नाही. हा मग काय घालती हे कपडे घालायचे काय तुला मग रोजच? साडी सवय कधी लागन तुला?
अहो ते काम उरकत नाही ना, त्याच्यामुळं हे घातलं म्हणून पटकन सगळं घरातलं काम आवरून घेतलं.
का ते आवरलं ते माहिती आहे मला, पण हे बघ हे नाही तर नाही चालणार. तू तर तू बिघडली, मोठी सुनाला पण बिघडशील तू माझ्या.
बिगडे शिंका त्यांनी पण ड्रेस घातलाय.
काय कुठे गेली ती?
हां
तिथं दिसलीच नाही मला घरात. गेली काय गाव कोळपायला? हा
आम्ही कुठं गाव कोळपीत होतो, आम्ही घरीच असतो.
मग याचे कपडे काय आला पाहिजे का तुम्हाला हे नखरे? हा
घराच्या आतच घातलंय ना, त्याला काय होतंय.
घराच्या आत घातले लोक येतात आपल्या इथं. हा शांताबाई शांताबाई करीत. हा सांग बरं.
पण तुम्ही लग्नाआधी म्हणल्या होत्या ना की जे घालायचं ते घाल म्हणून.
अगं ते लग्न आधी ना ते म्हणायच्या बाता असतात, ते लेकांचे जम जमूस तर असतं ते. पो आजकाल पोरांचं जमत नाही ना लवकर, त्यासाठी म्हणावं लागतं बाई तू हे कपडे घाल, बाई तू ते कपडे घाल, तुला जशी राहायची तशी राह. ते बोलायच्या बाता असतात ग ते फक्त, माहिती आहे का तुला?
पण मला हे पण म्हणले घाल म्हणून, तुला घालायचं तर.
ते तुला उद्या म्हणून कपडे काढून फिर गावात साऱ्या, करशील का? जाशील?
असं कसं काय जाईन?
असं कसं काय जाईन म्हणजे? आता मला हे कपडे आहे ना तू अजिबात त्याच्यावर चालणार नाही सांगते. आणि ते मोठी कुठं गेली गाव कोळपायला, तिला ढूंढून काढते, येऊन दे तिला, तिला मा झटका दाखवते काय काय नाही. दोघे सुना नाही तुम्ही हे कपडे घालायचे हा, परत सांगितलं नाही म्हणशील. हा माई चौनाक घालू सगळ्या गावात थू तू केली माई तुम्ही दोघींनी.
चल.
कर काम चल.
लय उशीर झाला का ना. हिला म्हणली निकिताला चल सोबत.
काय ग हा कुठे गेली ती फेर फटका मारायला गाव कोळपायला?
अहो ते अं, मैत्रिणीचा मुलाचा बड्डे होता ना, तिकडे गेले होते.
हा का?
हा
साडी घालून जायला काय झालं तुला?
सगळ्या मैत्रिणी अशा चालत्या.
अगं त्या मैत्रिणी त्या कपडे काढून नाचू, मला काही घेणं देणं नाही, समजलं ना? हे कपडे मला आहे ना असे पाहिजे नाही. आणि बरं मला हे सांग, कोणाला विचारून गेलती तू? हा
निकिताला सांगून गेलते ना.
निकिता सासू झाली तुझी?
नाही पण तुम्ही नव्हत्या तिकडे होत्या, मग मी म्हणलं तेवढं सांग आत्याला आले तर.
आत्याला सांगू दे, जावाला विचारून कुठं निघून जाशील तू?
अहो कुठं नाही गेले, इथं शेजारीच आपला बड्डे, तुम्हाला मी बोलवलं होतं, तुम्ही अं, कामात होत्या म्हणून मी गेलते एकटीच.
हा का? मग
एवढं काय झालं त्यात, घरातलं एक कोणतरी गेलं बस झालं ना.
अगं ते सगळं खरं आहे, पण माझ्या चुकल्या फिकल्या नाही केल्या तू ते काही?
अहो, मी कशाला चुगल्या करू आत्या तुमच्या.
माझी सासू त्रास देते, हे करते ते करते.
नाही मी नाही म्हणत असं काही.
नाही ना?
हां हां
मस्त लालिम पिली मस्त घट्ट लावून गेली बा.
आता होता कार्यक्रम, मग एक दिवस लावलं काय होतं.
धाक नाही राहिला तुम्हाला, धाक हा बिन धाकाचे जनावर झाले तू ती निकी.
नवऱ्याचा धाका असता ना असे राहिलं नसतं तुम्ही छपऱ्यावानी दोघी जणी.
अहो यात का छपरी झालं आता, ड्रेसच घातला ना.
हा ड्रेस घातला आले का द्यायच्या मा सोडून आणि दुसऱ्याचं मागं पटवायचं दुसऱ्याला.
हाय का आता पटवायला गेलते का मी? सासूबाई काय बोलता, बड्डेला गेलते.
ते भेटलंच ना संग कोणी असे भारी भारी एखादे मस्त.
बाई काय जेवले का तुम्ही?
हा हा जेवले ना की
मग कमून एवढं हे करता?
सासू आहे तुझी, समजलं ना?
हम्म.
आणि तुझा आवाज आहे ना खाली टीव्ही जायचा, वरचढ नाही करायचा, नाही तर लेकाला आहे ना मारीन तुझी शिट्टी आणि घेईन तुझी फिरकी काढू मग इथून. मग
काय म्हणता मला काही कळणार नसतं.
तुला कळणार पण नाही ती माय माया लेखाची भाषा आहे ती, समजलं ना?
हा तुमच्या लेकाला बी येते का?
हा सगळं येतं माझ्या लेखाला, माझ्या लेख हुशारच तेवढा आहे.
मला शिकावं लागेल.
शिक्षण का?
हा शिकवा ना कसं
मारीन शिट्टी वाजीन फिरकी.
तुम्हाला जमलं तुमचे हे मग.
हा लय नको दात काढ, हे हे लगे लागले हसायला.
बरं जाऊ का घरी आता?
आणि ते भांडे फिंडे ना सगळं राडा तू उरकते निकी ना सगळं काम केलं माहितीये का?
बरं बरं करते.
धुणं धाणं सगळं धुया, माय पाय दाबून दे संध्याकाळी ना, तू चांगली मालिश करून दे.
बरं बरं चला फेडा फेडा साडी.
काय साडी फेडू?
मालिश करायची ना मग कपड्यांवर कसं करणार?
मग काय साडी फेडायला होती का मला तू?
बरं वर वर करते चला.
चल हे रे सुनन हे रे तर्रा.
ना निकिता बड्डेला गेलते, कसल्या बाया बघ मेकअप करून आलता, ड्रेस बघ ना हिचा बघ हिचा बघ काय भारी दिसतोय.
हा ना बाई, किती सुंदर वन पीस घातलाय.
तुला म्हणलं होतं चल माझ्या भरले मजा आली अगं.
ते माहित नाही का सासू किती खडूस आहे, मला सारं काम करायला लावले.
मीच लपून मीच लपून छपून गेले बाई, काय सांगते. हा बघ हा कसला भारी दिसत ना.
तेच ना, आणि ह्या कपड्यावरून तर मला किती ग बोलल्या.
मला बी म्हणली, मला नाही म्हणली वाटतं. हा लाली बिली लाव.
बसले का बाईला बसले?
आयो,
हा
अहो कामावरून बसलोय आत्या.
बैल कुठून झालो आम्ही आत्या?
मग शिंगाणे हो, कोणाच्या पंचायती करत होते का दोघे जण तुम्ही?
कोणाचे नाही फोटो दाखवत होते ते बड्डेचे फोटो.
फोटो बघत होतो ते बड्डेचे.
आणि तू काय म्हणतो ते सासू मा माझं काय सांगत होते ते सांग मला पहिलं. चल.
नाही सासूबाई आपल्याला लय जीव लावते, लय चांगले आहेत असं म्हणत.
लय चांगलं आहे म्हणलं.
हा का?
हा
आणि तुम्ही बसल्या कस काय? काम कोण करणार आहे घरातले?
केलं केलं सगळं केलं.
झालं ना, संपलं ना काम आता.
ते सगळं झाड झूड ते आळे जाळे काढा घरातले. स्वतःच बरं का आता लाली पावडर गण.
अहो पण आता ना दिवाळी ना दसरा कसं बसच.
नाही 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 आराम नाही करायचा. घरातले काम दिले ना तुम्हाला तर तुम्ही चांगले राहता दोघी जणी.
अहो पाच दहा मिनटं बसून तर ते.
नाही नाही बसायचं नाही, उठा लगेच.
पण मी काय म्हणते घरातले सगळे कामं झाले आता, एखादा सण बी नाहीये घर आवरायला काढायला नाही का?
माझ्या साड्या पडलेल्या कपाटातल्या ते तू धुवून काढ,
अ धुवून ठेवल्या सासूबाई सगळ्या.
विस्तारी करून ठेव मग, समजलं ना?
बाई बस का
हा बळाचे तू पण बघू नको मार काय मग शिवानी गुरु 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 गुरु.
मी कधी बघितलं?
आता तुमची एक साडी का त्या धुवून इस्त्री करायला गटोळे बांधून ठेवले तुम्ही एवढे.
तू त्या घड्या घाल मग, गठुडे बांधले ना तू त्या घड्या घाल. आता काय बोलली? सगळं धुवून धावून ठेवलं म्हणली, हा गठुडे म्हणती ना,
हा मग कपाटात बसत नव्हते म्हणून गठोळे बांधून वरती ठेवले असं म्हणायचं होतं.
मग ते खाली घे आणि सगळ्या साड्यांच्या इथून तिथून भारी गाड्या कर मस्त.
बरं करतो जा तुम्ही.
हा बसायचं नाही सांगत आहे माझ्या आहे ना, माझ्या हे नाही करत दोघे टिंगाड्या नाही उडायच्या
नाही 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 करतो लगेच का, चल ग.
ना तुमच्या दोघींच्या बरगाडीच्या अशा पिपाण्या वाजीन मी.
बरं बरं चल चल.
निघा.
हे ग आणल्या करून मुरु हे ग, हा चवणा धाव त्यांना पाचाची. हे ग निक्कीन, हे ग नंदनी, हुलहुल्या चिपऱ्या मोकळ्या हे न ते.
अयो लय थकलो बाई सकाळपासून.
भैया, आयुष्यात पहिल्यांदा एवढं साड्या धुतल्या मी, घड्या घातल्या बाई. या सासून नको नको केली निकिता.
सगळ्या इस्त्री करून घेतल्या एक ना एक.
निक
साऱ्या हात माये गेले.
तुला बघूनच असं वाटतं तू फार गळून गेली बाई. म्हणले वैताग आला ग. यांना फोन करून सांगितलं, ते हे म्हणतात "आ, जाऊ दे आई ये, वय झाले तिला कळत नाही, ऐकत जा." पण ते किती नको नको केलं बाई त्या सासूने.
हे पण असेच आहेत म्हणते.
काहीतरी करावं लागेल बाई, नाही आता सहन नाही होत बाई मला.
हा ना, काय करायचं मग आता?
काहीतरी करावंच लागणार आहे. कवर सहन करती, माहेरी पण नाही जाऊ शकत, लोक नावं ठेवते ना आपल्याला गेल्या सोडून.
तेच ना, एक तर माझं तर नवीनच झालंय, मला तर एवढी काही सवय नाही कामाची.
बाई.
ते सगळ्या माझ्या बडगाड्या मोडल्या.
हा, ऐक इकडे.
काय झालं?
हा, चल लाग तयारीला.
झालं ना, चला.
का हो, झाला का मोबाईल चिवडून झाला? हा हे बोगल, हा हे बुट, हे इस्त्रीचे कपडे माझ्याकडे ध्यान द्या ना. हो काय भानगड आहे? कोणच्या बाया उवायला जायचं काय आज तुम्हाला? हा बोला ना तोंड का घेतली चपटी नाईन्टी मारली म्हणून थोबाडाला कुलूप लावलं कुलूप. हा
पाहिलं या बायकोचा काय सीन आहे बुवा. सुनाला किरकिर, दोन्ही सुना फार म्हणजे सळू कुपळं करून ठेवल्यात.
सळू का पळू करा ना मग दुसरी बायको नाही पटत तर बाहेरचीच पटन, घरची कशी पटन? हा हा नाही इकडे ते मोबाईल, त्या मोबाईलच्या येडे माणसाला. मला मोबाईल नाही, किती दिवसाची मोबाईल मागत आहे मी. आणि सुनांना आहे ना तुम्हीच डोक्यावर घेतलं, तुम्हीच तुमच्या मस्त आहे ना असे हे झाले ते सुना असे असे झाले लापट दोघून दोघी. हे रे माणूस आणि हे रे तारा, हे कशाला पाहिजे हो तुम्हाला? हा ते बुटा काढा ना इकडं, बुटा काढा, चप्पल घाला ती तुटलेली.
ए भान्या, काय चाललंय?
काय रे बाप, काय नाही बा, काय लय
आईला चांगला बायकोचा बैल दिसतो काय रो तू?
अरे लय ताण दिला तिने.
हा, टाक ना ती.
काय सगळंच म्हणजे सुनाला किरकिर, दोन्ही सुनाला सळू कुपळं, एवढ्या कामं करू करू थकल्यात ह्या.
अरे भान्या, टाक ना तिच्यावर एखादा बुटाड वावळून. हा, तवा ती ठिकाणी येऊन येईन जरशी.
अरे रे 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 रे, म्हणजे तू आला का आमच्या नवरा बायकोच्या आग लावायला का रे?
हो हा,
हा तू बायको बघ ना तुला भीती का?
अरे साऱ्या गावात थू थू झाली ना तुपल्या नावाने इथं.
अरे होऊन दे ना,
सोनाला ढासफूस करती, नवऱ्याला ढासफूस करतीस. हा, काय कोणतीस तू नेमकं?
तुझी पण बायको तशीच आहे, लोकांच्या घराची आग लावती, काढायला लावती, समजलं ना?
मै बायको चांगली, मै बायको घर नाही सोडित, असं नाही तिला जमत सारखं.
तो आमच्या
खाऊ का ठेवू, खाऊ का ठेवू करतीस नुसतं, मन कावडी आहे.
ए मन का उडे, आमच्या नवरा बायकोच्या मध्ये नको पडू,
हा, मा जोडीदार आहे त्यो, त्याच्यामुळे बोलतो मी तुला आता.
माझा नवरा आहे. चल निघ इथून, चल.
बाना, अरे काय चाललंय हे?
हो तुम्हाला माहितीये का ह्यो काय करायचा?
हा
ह्यो आहे ना मला म्हणचा तो नवरा असाच आहे, मी किती चांगला आहे असं बोलायचा मला ह्यो, माहितीये का?
हा हा
का रे असं
तुम्हाला लय आवडते. हा ह्यो असं बोलवतो माहितीये का तुम्हाला?
हा मी असा बोलन का भाऊ? हो हा
तुम्हाला एक सांगतो
काय तुला पटतं का रे?
अरे भाना, उलट तू ही मला दयामाया आली हो. मी तू ही बाजू वडतोय हा, आणि तू कुशालीचा ऐकतोस तुझ्या बायकोच. हा हो, ती तुला माहिती नाही का पहिल्यापासून तोंडात मुजर आहे म्हणून ही?
त्यांना अरे मुजार, पण तू ह्यो काय म्हणतो तुझ्यासाठी येतो म्हणे, तो नवरा तर आहे म्हणतो असा बैल, माहितीये का?
हा
ह्यो फायदा घेतोय आपल्या दोघांचा.
का रे असं तो काही म्हणजे वेगळा प्लॅन आहे का?
हा ना ना त्याला गचुर धरा ना,
अरे बाया काय वेगळा प्लॅन राहावा.
मग
धरा ना गचुर.
पाय ही बाया इकडच्या बोटावर तो का या बोटावर आणायला लागली पाय.
हा अरे माझ्या नवरा
हा ज्यान जेव्हा सुना तो आवल्या घरी भाना जरा नीटनेटकं जरा वागाय सांग तिला.
त्याच्यामुळे तर ते चाललंय माझं व्यवस्थित.
हा तू धोपट्यावर जरा तिला जरा बांबू काढ ना, फुटका बांबू एक.
पाहिलं का याचं म्हणणं काय आहे? ऐका, याचं म्हणणं काय आहे, तुम्ही मला मारा कुठं बरोबर मी रस्त्याला नीट निघले का परत मग मला धरावं याने, असा याचा प्लॅन आहे.
काय नाही धराचं काय नाही, आम्हाला बायका येत, आम्ही तसे नाहीत माणसं.
हा समजलं ना? मग म्हणून येतो लो आमच्या
हा पण जरा नीटनेटकं वाग जरा. हा
पहा ना कसा बोलतो हा वरचढ,
अय अरे तू आमच्या इथं येऊन इथं तमाशा करतो का आमचा?
अरे तमाशा काय उलट सांगा तू
पहा ना. हा
थांब रे.
तुला.
धरा ना, धरा ना त्याला, हाना ना, हाना हाना. ह्यो माझ्या आगला येतो ना बाब्या काळवानाचं डुक्कर, येऊन ते त्याला दाखवते मा कचका. मानावर नाही जरा ठसा लावला खट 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 राहिलंच काय.
चल त्यांच्या समोर मारतो तुझ्या बायको समोर. हो हा
अरे तिच्यासमोर मारावं लागतंय, तू माझ्या जीवाचा मित्र आहे.
अरे पण मी तुला चुकीचं सांगान का? हो भाना, चुकीचं सांगान का मी तुला?
पण तुला माहिती ना कसं आहे, कसं चाललंय आमच्या घरचं.
अरे बरोबर आहे, पण मी तुला चुकीचं सांगन का? सांग बरं तू. हो जे खरं आहे ते सांगितलं का नाही? हा मग सोनाला ढासपूस करते, तुला बी ढासपूसच करते ती.
बरोबर सांगितलं.
हो ती नुसती चक्रा नकरा खाट्याळ म्हणजे साव खाट्याळ आहे.
खट्याळच आहे चांगली, खट्याळच आहे ती.
तू काय भाऊ तुला म्हणत असतोय तिला ना धोपटे जायचं तू दोन चार दांडे टाकले ना तिच्यावर तेव्हा ती नीट होईन.
काय झालं मामा, इथं काय करता?
काय झालं हो?
काय ते नेहमीचाच नेहमीचाच गोंधळ आपला.
आता काय झालं काय सांगायचं?
हा का, आता आहे ना.
तुमचा सासरा आहे का
हा
हा
ह्यो झाला बायको, आता जोडीदार आहे म्हणून बोलायची बाळी आली बरं का. हा झाला बायको आणि ती झाली नवरा, अशातली गंमत झाली.
बरोबर आहे, बरोबर.
तर आता पहा तुम्ही
नाही आता आहे ना तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ मामा. आम्ही असला प्लॅन केलाय ना सासूबाईला असं वटणीवरच आणतो बघा. तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ आता.
आता तुमचंच चलन घरात, तुम्ही अजिबात टेन्शन नका
हा तुम्ही परत पहिल्यासारखं असं राहता माणसासारखं.
रुबाबात.
हा चालतंय, यावं का आम्ही?
चालेल बरं
चल ग.
झालं तुम्ही बी आता.
चला मी पण जातो.
हा या शांतीच आहे ना असा भीतच करायला होतो का बस. तिच्या सुना आता चॅप्टर झालेल्या आहेत, तिच्या सुना तर तिचा कार्यक्रम करणार, पण ह्यो सगळं तिचा कार्यक्रम करणार. आता अशी ठोकली पाहिजे का बस, आणि हिची अशी जिरवायची का बस त्याचं नाव ती.
तुम्ही अजिबात टेन्शन नाही घ्यायचं बरं का मामा आता, आणि घाबरायचंच नाही, आम्ही आहेत लेकीवानी तुम्हाला.
बरं बरं बरं
वय ग.
हम्म, बरोबर आहे.
मग तुम्ही घाबरताना म्हणून आम्हाला घाबरावं लागतं ना, आम्हाला तुमचा सपोर्ट असला तर आम्ही कशाला
बरोबर.
मग तुमचा आम्हाला सपोर्ट पाहिजे ना.
घाबरणार ना.
आता जर ते आले ना, तुम्ही पण एकदम हे व्हायचं स्टंट बर का.
मग अरे एकदम असा हात बीत उचलायचा, द्यायची एखादी ठेवून, आम्ही नाही ठेवू शकत ना, सासू आहे शेवटी.
हा. हम्म, तुम्ही नवरा आहे घरचा मोठा, मेन करता धरता तुम्ही.
तुम्ही कसं हा मग जाऊ दे आता, अजिबात घाबरायचं नाही. आल्या आल्या आल्या.
हा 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 हा.
काय गा बसला का सासऱ्याला घेऊन?
हा
हा आणि चल नंदनी, मला स्वयंपाक कर, मला लय भूक लागली, मला चक्कर आल्यासारखं होतं मला.
नाही, आम्हाला उपास आहे आज.
हा,
आणि मी काय कुठं काय गावात जायचं काय भीक मागायला?
तुम्हाला भूक लागली तुम्ही करून खायचं ना.
करून खायचं म्हणजे तुम्ही कशाला आहे दोघी मला पान पान फुलवा?
नाही बाई, मला ताकद आहे, मला लय पोट दुखू राहिले. आज खिचडी खाल्ली, आम्हाला उपास होता, खिचडी केलती, मामांना पण दिली खायला, ते पण जेवले, त्यांना पण नाही जेवायचं आता.
माझे तर लय खांदे दुखू राहिले.
अगं मग मला तर रेट द्या, दोन रेट थापून.
तुम्हाला हात आहेत ना
अगं ग ग ग निके लय तोंड सुटलं ग.
दोन, असं करायचं आणि खायचं.
हो सांगा ना त्यांना, हे काय असं
जेवलोत आम्ही आता.
जेवले
हो.
ज्याचं त्याचं पोटाचं बघावं आता, करून खावा नाही तर राहावा नाही का.
करून खावा आंबा खावा आणि हे काय आहे? हा मला नको का मग दोन रेट थापून देईल तुम्हाला?
आम्हाला काय करायचंय,
कोणाला करायचं मग?
तुझं तू कर ना.
आम्ही केलं.
मी कस काय करेन? मी मोकळी करायला.
तुला आता हात आहेत.
यांना कशाला आणलं तुम्ही? हा हे सुना आहे का कोण आहे या?
तुझं तर झालं का आता त्यांना एवढा त्रास दिला?
आम्हाला आमच्या यांनी आणलेलं आहे, बाकी कोणी नाही आणलेलं.
हा
अगं बाई त्यांच्या यांनी आणलं आणि तो आभाळातूनच टपकला तो. हा
मस्त ना, ते किती वेळा सांगतात, तुम्हीच जन्म दिला माहिती आहे, साऱ्या दुनियाला जगाला गावाला माहिती.
ते सगळं झालं खरं तुमचं, पण मस्त दिवस सेवा केली तुमची, आता बस झालं, आमच्याकडून नाही होत.
हम्म आता नाही होत आम्हाला, सहन पण होत नाही आता, लय झालं.
हा ना,
काय सहन होत नाही?
हा
लय सण केलं.
अगं बाई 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 सहन नसतं हो ते असे ड्रेस घालून दिले असते का तुम्हाला दोघीला? हा मग माझ्या लेखाने तर घेतले ना.
तुम्ही घेतले काय? हम्म आमच्या माहेरची येतंय.
त्यांनी पण नाही घेतलेले माहेरचे.
हा का मग तर लयच रुबाब वाढला बाई तुमचा. हो सांगा ना त्यांना जेवायला दे म्हणून मला.
तूच बघ ना आता.
काय पाहू, तुम्हीच डोक्यावर घेतलं.
सुना तुझ्या.
मग तुमच्या कोण आहे त्या राण्या आहे काय?
ओ काय काय
बाई काय बोलता,
असं कसं बोलते?
म्हणताय?
हा मला हात उचलतं का?
तुला तोंड आहे का काय? म्हणजे तुझ्या जिभेला हाडबीड आहे का नाही?
बरं सुनाजवळ बसता तर बायको सोडून मग तुम्ही पण
काय बोलावा काय, हे
लेकी सारख्याच माझ्या त्या, तुला कळतं
लेकी
भानच नाही.
का असं?
कळतं का काय असं काय बोलता काय नाही? हा जरा नीट राहा तुम्ही हिशोबात. हिशोब. हा गो बाई मला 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 मार राहिले का? मला मार राहिले? हा ये रे माणूस, हा मला मार राहिले का?
ए, धरा का तुम्ही, धरा
धरतो
मला
धरा तुम्ही.
धरतो धरतो, मारा मारा मामा मारा, धर ग धर ग निकिता इकडून धर.
ए ए सोड, ए सोडते का मला? मला तुम्ही दोघे एका लात थोबाड फोडीन तुमचं.
मग बघितलं का?
तुम्ही का असं कसं घाबरता तिला?
आम्ही नाही घाबरत, तुम्हीच घाबरता. आम्ही एवढं तुम्हाला हे देऊ राहिलो सपोर्ट तरी.
मग
मला मारायला लावता?
आम्ही भाकरी बिकरी करणार नाही, शेवटची सांगतो, तुम्ही तुमचं करायचं नाही तर राहून द्यायचं.
हे बघ, हे हात बघ, हे आत्ता पिचकला माझा हात बघ, वाढला आहे नाही तुमच्यामुळं.
हा अहो त्यांच्या का जीवच नाही मारायला, किती हळू मारत होते ते.
पिचकला लगे हात.
हा
तुम्हाला तर वाटतं सासूला लात घाला, मरून जावा, टपकावा, दावा खावा, त्याच्यावर टप काय म्हणले?
बरोबर आहे. तेरावं पण, तेरावं पण.
हा का? आणि तुमचं लय खायची का आम्ही?
हा
का ग आम्ही दोघं नवरा बायको?
बरं तुम्ही तुमचं चालू द्या, मी येतो.
हो काय अशी बाई हवा निघून जाते.
हो इकडे येता का? चल मग करून दे भाकरी.
नाही करायची मला.
नंदनी आहे नि के, चल का?
नाही ओ बाई, मी लय थकले.
नाही बाई, लय पाय दुखते माझे बी बाई.
बर चल बाई, चुकलं मा, चल जाऊन द्या, चुकलं माझं, चुकलं मला द्या प- करून खायला ग पुरी ना,
हा नको नको.
तुम्हाला दोन हात आहेत ना हो आत्या, करा ना तुमच्या हाताने.
माझ्या पुरी सारखे आहे. अगं हाता या काय हे बघ, आत्ता पिचकला त्यांनी वाढला तुझ्या सासऱ्याने जोरात.
अहो काहीच नाही, लय दमानी मारलं ते ना, मच्छर बी मेला नसता एवढा दमानी मारलंय तुम्ही.
अगं नाही ग, एक कर तुला मग तू मार, मग घे मारून घे
हा.
नको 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 जाऊ नको ना.
काठी मार. हा हान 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 मला हान हान, होऊन देते पु- इच्छा पुरी.
अहो नको
हान ना, हान हान तू पण हान, तू तू घे हान ना खाली पाडा बोकंडी बसा वरून माया, मग तर बस का?
तू न- नको नको. नाही हो एवढं तुम्ही आमच्या एकुलत्या एक सासूबाई, असं कशाला करणार आम्ही?
नाही ना बसा ना माया बोकंडी वरून तुम्ही दोघी कोण दोघी.
नको आता आम्ही काय करतो, जातो आणि झोपतो. चल.
चल मला नंदनी नको, नंदनी चल ना, दोनच भाकरी घाल.
नाही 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 मला नाही करायचं, पण नाही बाई मला नाही करायचं.
बाई या सुनांना नसतं मी हाडझीड केलं, हा नसता सासूरास केला तर बरं झालं असतं बाई. आणि माझा नवरा किती चांगला आहे बिचारा, या सुनांसमोर मला मारलं नाही, नाटक केलं माझ्या नवऱ्याने. खरोखर माझा नवरा चांगला आहे. मी ना सगळ्यांना दुःख देऊन सोडलं बाई. हा नसतं मी अशी वागले, पहिल्यापासून चांगली वागले असते तर त्यांनी आज मला भाकर दिली असती माझ्या सुनांनी. मला लय मोठा पश्चाताप झाला बाई सुनांसंग असं वागून. सुनांना लेकीप्रमाणे जर धरलं असतं तर त्यांनी मला धरलं असतं आईप्रमाणे. काय करावं बाई आता, डोक्याला टेन्शनच झालं बाई. कुठं गेलं काय माहीत बाई मानोरा पण बाई. उगाच सगळ्यांना भांडणली ग शांताबाई ग, कोणालाच बरं नाही पाहिलं बाई मी, कोणाला सगळ्यांना हाडजीड हाडजीड केलं मी. काय करावं, लय मोठा पस्ताव झाला, पस्ताव झाला, टेन्शन झालं बाई डोक्याला, लय हाडजीड केली.
काय शांताबाई आहे?
काय नाही रे बाबूराव, काय नाही रे बाबूराव, ते अरे ते सुनांना हाडजूड केलं, खडूसोनी केलं, नवऱ्याला टणले आणि त्यांना म्हणलं दोन भाकरी द्या करून, नाही दिले बाबा मला खायला त्यांनी करून, नाही दिल्या.
काय करते? काय नाही करीत? नाही दिल्या? हा आता आता कशी पस्तवली साऊ?
पस्ताव येतो रे झालेल्या गोष्टीचा, नंतर पस्ताव येतो बाबूराव, काय करतो
आ अरे मनखवडे, मी तुला पहिलंच म्हणत होतो हो, नीट जरा सोनाला वागव, नीट नेटक हो, नवऱ्याला जरा जीव लाव.
तू मला म्हण का,
हा
तू मच म्हणायचा डोम कावळा, तू ऐकलं नाही ना,
हा दोन कावळा मला म्हणते सोय काळ्या. हा आता कशी तू ही जिरली तू ह्या तू ही सुनांनी हो.
शाना कावळा. बोल भो आता काय आहे, तू ऐकूनच घ्यावा लाग मला.
आता काय उपाशी मर आता हो.
काय काय म्हणतो, काय काय
हा आता काय नाही तुला खायला देणार त्या.
तू म्हणशील खायला द्या खायला द्या, देणार नाही ते आता. आता अशीच उपाशी मर. हो
लय मोठा पस्ताव झाला रे बाबूराव खरंच.
हा, त्यांना सांगा ना दळून सगळं आणू नका म्हणून.
आता तू तरी नको राग लावू बाबा, झालं गेलं दे सोडून आता.
हो द्या आज तू चांगली हाऊस नसन झाली,
आता झाली अहो जिरली या शांताबाईची बाबूराव.
चांगली जिरायला पाहिजे होती माझ्या आता हिशोबाने. हो
आता किती जिरितो किती मग जिरली ना, घेतली ना माघार बाबा, हा?
जिरली का मग?
घेतली माघार.
आता पाय पड जरा तू ही सोनाच्या आता मनावर परत क- करायची नाही तशी. हो आणि नवऱ्याला जीव लाव जरा.
तेच करावं लागणार आहे मला आता. चल तू थोडं समजून सांग माझ्यासाठी रे बाबूराव.
नाही तूच सांग आता, मी जातो आता. हो मी चाललोय दारी धारायला तिकडं, लाईट आली.
मी तुला मी तुला शंभर दीडशे शंभर दीडशे रुपये याला देईन, चल सांग.
हा याला दिसशील अरे हात मी काय हलकट आहे काय तू सारखा?
हा
माझ्याकडे पैसे आहेत. चाललो मी दारी धारायला, येऊ का?
हा जाय.
हा.
यो बाब्या पण मला सांगायचा बरं का की शांताबाई नीट राय नीट राय, पण नाही ना, नाही सुधारायची. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच आहे. पण आता त्याला सांगितलं ना मी जिरले, हा तरी पण बाबड्या काय मनावर घ्यायना बाय माझं. चल मीच जाऊन माफी मागते माझ्या दोन्ही सुनांना, चुकलं म्हणून माझं.